नमस्कार मंडळी, अंगापूर वंदन मैदान या ठिकाणी होणाऱ्या भव्य ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा हा देखील मित्रांनो उद्या होणाऱ्या अंगापूर मैदानामध्ये येणार आहे. सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठवरती सर्जाच्या नावानं चिठ्ठ्या निघालेली आहे. या गटामध्ये सर्जा तुम्हाला पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहावरती एम एम नानांच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. बहुतेक मित्रांनो आपल्या माहितीनुसार सर्जा आणि एम एम नानाचा राजा ही गाडी मित्रांनो पळताना दिसू शकते. ती गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहावरती पण पळू शकते. त्याचबरोबर हिंदकेसरी लाराचं देखील उद्याच्या मैदानामध्ये कमबॅक मित्रांनो होणार आहे. लारा देखील या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर लाराचा गट क्रमांक किती? गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक चार, गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक नऊ अशा तीन चिठ्ठ्या लाराच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. यापैकी एका गटामध्ये आपल्याला लारा देखील पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रज या नावानं दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक बासष्टमध्ये तास क्रमांक नऊ अशा दोन चिठ्ठ्या निसर्ग गार्डन कात्रजच्या नावाने निघालेल्या आहेत. यामध्ये मित्रांनो सुंदर किंवा वजीर दोन्हीपैकी एक आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा कॉकटेल उर्फ सुंदर हा देखील उद्याच्या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. कॉकटेल कोणत्या गटामध्ये पळणार? गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक सहावरती कॉकटेलच्या नावानं देखील मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला कॉकटेल देखील पळताना दिसणार आहे. आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा देखील उद्याच्या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारवरती बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये तुम्हाला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर सातारा एक्सप्रेस बलमा हा देखील उद्याच्या अंगापूर मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर बलमा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहा आणि गट क्रमांक तेहेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊ अशा दोन ठिकाणी बलमाच्या नावानं देखील चिठ्ठी मित्रांनो निघालेले आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला बलमा पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो बकासूर आणि बलमा ही जर जोडी उद्या शंभर टक्के या मैदानामध्ये पळणार असेल त्यात गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये बकासुर आणि बलमाची गाडी पळू शकते किंवा गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहावर देखील या जोडीची गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.